श्री स्वामी समर्थ. रामायणाशी संबंधित 8 रहस्य जी खूप कमी लोकांना माहीत आहे. भगवान श्रीरामांच्या आयुष्याचं वर्णन वाल्मिकी रचित रामायण आणि तुलसीदासांचे रामचरित्र मानसमध्ये मिळते. त्यातील 8 रहस्य असे आहेत जी खूप कमी लोकांना माहीत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात की ते 8 रहस्य कोणते आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. राजा दशरथ यांची एक मुलगी सुद्धा होती. भगवान श्रीराम आणि 3 भाऊ असे 4 जण होते. पण भगवान श्रीरामांना एक बहीण सुद्धा होती. तिच्याबद्दल खूप कमी लोकांना माहीत आहे. तिचे नाव शांता होते आणि ती वयाने चारही भावांपेक्षा मोठी होती. तिची आई कौशल्या होती आणि एका मान्यतेनुसार एक वेळची गोष्ट आहे, अंगदेशचे राजा आणि त्यांची पत्नी अयोध्येमध्ये आले. त्यांना मुलं नव्हती. चर्चेदरम्यान जेव्हा राजा दशरथाला ही गोष्ट समजली तेव्हा ते म्हणाले, मी माझी मुलगी शांताला तुम्हाला मुलीच्या रूपाने देत आहे. हे ऐकून दोघांनाही खूप आनंद झाला आणि ते शांताला बरोबर घेऊन निघून गेले. त्या दोघांनी मोठ्या प्रेमाने शांताचे पालनपोषण केले आणि आईवडिलांची सगळी कर्तव्ये निभावली. 14 वर्ष लक्ष्मण झोपलेले नव्हते. एका मान्यतेनुसार वनवासाच्या पहिल्या रात्री भगवान श्रीराम आणि माता सीता झोपले होते. लक्ष्मण झोपले नाही. त्यानंतर थोड्या वेळाने निद्रादेवी लक्ष्मणासमोर प्रगट झाली आणि विचारू लागली की तू का झोपत नाही? तेव्हा लक्ष्मणने उत्तर देताना म्हटले, मला श्रीराम आणि माता सीतेचे रक्षण करायचे आहे. तुम्हाला विनंती आहे की मला असे वरदान द्या की वनवासाचे 14 वर्ष मला झोपच येऊ नये आणि मला प्रिय भाऊ आणि माता सीतेचे रक्षण करता यावे. निद्रादेवी लक्ष्मणाचे या बोलण्यावर खुश झाली आणि म्हणाली, मी तुला हे वरदान तेव्हाच देऊ शकते जेव्हा कोणी तुझ्या बदली झोपण्याचा संकल्प करेल. तेव्हा लक्ष्मणाने त्याच्या पत्नीचे नाव निद्रादेवीला सांगितले आणि अशा प्रकारे उर्मिलाने लक्ष्मणाच्या बदली 14 वर्ष झोपण्याचे स्वीकार केले आणि पूर्ण 14 वर्ष ती झोपून राहिली. इतकी वर्ष झोप न घेतल्यामुळे लक्ष्मणचे नाव गुडाकेश सुद्धा होते. याचा अर्थ असा होतो की झोपेला जिंकणारा. रावणाच्या ध्वजावर का होते वीणेचे चिन्ह? रावणाच्या नाभीमध्ये अमृत होते आणि त्याचे 10 डोके होते, हे तर बऱ्याचशा लोकांना माहीत आहे. खरं तर रावण एक उत्कृष्ट वीणावादक होता आणि त्याला कलेमध्ये सुद्धा खूप आवड होती. त्यामुळे त्याच्या ध्वजामध्ये प्रतिकृपामध्ये वीणेचे चिन्ह होते. रावण खूप चांगली वीणा वाजवत असे, पण त्याने त्याच्या या कलेचे जास्त प्रदर्शन कधी केले नाही. त्यामुळेच त्याचा उल्लेख खूप कमी आहे. कुंभकर्ण एवढा का झोपत असे? कुंभकर्ण रावणाचा छोटा भाऊ होता. बऱ्याचशा लोकांना हे तर माहीत आहे की तो खूप खात असे आणि 6 महिने झोपत असे. पण त्यामागे एक कहाणी आहे जी बऱ्याचशा लोकांना माहीत नाही. खरं तर ब्रह्मदेवांना प्रसन्न करण्यासाठी कुंभकर्णाने कठीण तपश्चर्या केली होती. एक दिवस ब्रह्मदेव त्याच्यासमोर प्रगट झाले आणि कुंभकर्णाला वरदान मागण्यासाठी सांगितले.
देवराज इंद्रांना जेव्हा ही गोष्ट कळाली तेव्हा त्यांना भीती वाटू लागली की कुंभकर्ण वरदानमध्ये इंद्रासन तर मागणार नाही ना. तेव्हा त्यांनी देवी सरस्वतीला म्हटले की त्यांनी कुंभकर्णाच्या जिभेवर बसावं आणि त्याने इंद्रासनाऐवजी निद्रासन मागावे. या प्रकारे इंद्राच्या ईर्ष्यामुळे कुंभकर्णाला मागायचे काही वेगळे होते, पण त्याला वरदान काही वेगळेच मिळाले. श्रीरामांचे इतर भाऊ कोणाचे अवतार होते? हिंदू धर्मशास्त्रानुसार भगवान श्रीरामांना विष्णूचा अवतार मानले जाते, पण त्यांचे भाऊ कोणाचा अवतार होते याची चर्चा खूप कमी होते. लक्ष्मणाला शेषनागाचा अवतार मानले जाते आणि भरत आणि शत्रुघ्नला सुदर्शन चक्र आणि शंखशिलेचा अवतार मानले गेले आहे. रावणाच्या मृत्यूमागे होता शूर्पणखाचा शाप. आपल्याला माहीतच आहे की लक्ष्मणने शूर्पणखाचे नाक कापल्यामुळे क्रोधित होऊन लंकापती रावणने माता सीतेचे हरण केले होते. पण आपल्यापैकी खूप कमी लोकांना हे माहीत आहे की रावणाची बहीण शूर्पणखाने सुद्धा त्याला सर्वनाश होण्याचा शाप दिला होता. कारण रावणाच्या बहिणीच्या पतीचे नाव विद्युत होते आणि तो कालेय राजाचा सेनापती होता. रावण जेव्हा विश्वविजयासाठी निघाला तेव्हा त्यांचं राजा कालेय बरोबर सुद्धा युद्ध झालं होतं. तेव्हा रावणाने या युद्धामध्ये त्याच्या बहिणीच्या नवऱ्याला मारले होते. त्यामुळे रावणाची बहीण शूर्पणखा खूप दुःखी झाली होती आणि तिने मनातल्या मनात रावणाला शाप दिला होता की एक दिवस माझ्यामुळेच तुझा सर्वनाश होईल. लंकेमध्ये बिना अन्न पाण्याची कशी राहिली माता सीता? एक दिवस अशोक वाटिकेमध्ये श्रीरामांच्या वियोगांमध्ये दुःखामध्ये बुडालेली माता सीताने अन्न पाणी त्याग केले होते. हे पाहून ब्रह्मदेव घाबरले आणि त्यांनी इंद्राला सीतामातेच्या अन्न पाण्याचा प्रबंध करायला सांगितले. ब्रह्मदेवांच्या आदेशाचे पालन करत देवराजा इंद्र विषेक खिरेने भरलेले भांड आणि निद्रादेवी बरोबर लंकेला पोहोचले. तेव्हा निद्रादेवीने तिच्या शक्तीने सगळ्या राक्षसांना झोपवले. त्यानंतर देवराज इंद्रांनी सीतामातेला त्यांचा परिचय देऊन खीर खाण्याचा आग्रह केला आणि म्हणाले की ही खीर खाल्ल्यामुळे तुम्हाला खूप दिवस भूक आणि तहान लागणार नाही. तेव्हा सीतामातेने इंद्रांच्या सांगण्यावरून इंद्राने आणलेले ती खीर खाल्ली. त्यामुळे माता सीता बरेच दिवस त्या अशोक वाटिकेमध्ये काहीही न खाता राहू शकली. माता सीतेच्या आधी सुद्धा रावणाने केले होते एका नारीचे अपहरण. रावणाने कपट करून माता सीतेचे केलेले हरण तर सगळ्यांना माहीत आहे, पण आनंद रामायणानुसार रावणाने फक्त सीतामातेचेच नाही तर एकदा कौशल्याचे सुद्धा अपहरण केले होते. खरं तर ब्रह्मदेवांनी रावणाला आधीच हे सांगितले होते की दशरथ आणि कौशल्याचा मुलगा त्यांच्या मृत्यूचे कारण बनणार आहे. आपला मृत्यू टाळण्यासाठी रावणाने कौशल्याचे अपहरण केले होते आणि तिला एका पेटीत बंद करून एका समुद्राने घेरलेल्या बेटावर सोडले होते. त्यानंतर राजा दशरथाने खूप अडचणींचा सामना करून त्या बेटावर पोहोचून कौशल्याला वाचवून आपल्या महालामध्ये घेऊन आले होते. अशी होती ती रामायणातील 8 रहस्य. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.